नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव या शहरात आलेलो आहोत आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धाराशिव श्री तुळजाभवानी स्टेडियम या स्टेडियमची आपण एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला एक बातमी दाखवली होती की या स्टेडियमवर ओपन जिम खराब झालेले आहेत आणि विविध जी सोयी द्यायच्या होत्या त्या कमी पडतायत आणि ते खराब झालात हे आपण दाखवलं होतं. आणि हे दाखवल्याबरोबर या ठिकाणचे क्रीडा अधिकारी अक्षय बिराजदार साहेब यांनी दक्षता घेतली आणि तात्काळ याची दुरुस्ती केलेली आहे. आता ते दुरुस्ती काय काय केले ते आपण पाहूया. आणि आपण जे बाईटमध्ये बोललो होतो ते जवळजवळ सर्वच काम पूर्ण झालेलं आहे, आपण ते दाखवणार आहेत. आणि अक्षय बिराजदार साहेब हे क्रीडा अधिकारी आपल्यासोबत आहेत. सर, आपण जाऊ. हे आर ओ फिल्टर जे प्लॅन आहे तुमचा, बरं का, तुम्ही आलो आर ओ फिल्टर प्लॅन चालू केलेला आहे. आता ही दाखवावं लागेल, कुठे आहेत कर्मचारी, हे काढावं लागेल मशीन मशीन मशीन. हे रेडी, हे जलशुद्धीकरण केंद्र आहे आणि तुळजाभवानी स्टेडियममध्ये जलशुद्धीकरण केंद्र की सर कोणत्या महिन्यामध्ये चालू केले हे आपण?
हे एप्रिल महिन्यापासून चालू झालेलं आहे.
हां,
या ठिकाणी हे जे आहे हे स्टोअर केलं जातं पहिले पाणी. या ठिकाणून इकडे फिल्टर होतं. फिल्टर झाल्यानंतर हा या ठिकाणी फिल्टर होतं.
इथे फिल्टर होता, हां, इकडे इकडे, हां,
फिल्टर प्लांट आहे, फिल्टर प्लांट आहे. त्यानंतर हे पाणी फिल्टर होऊन आपल्या या टाकीत पडलं जातं. या टाकीतून त्यानंतर कूलरद्वारे थंड केलं जातं.
बर बरं, हे कूलर आणि इथून कुठून पाणी येते
जे हा हे कूलर आहे. इथून आपल्याला बाहेरच्या साईडला जे नागरिक खेळाडू आहेत त्यांना पिण्यासाठी हे होतं,
आणि हे पाण्यात साठा आहे का?
पाण्याचं साठवणसाठी.
मग हे जे शुद्धीकरण ह्याच्यातच आहे आणि तिकडं तिकडलं बघा, हे आपल्या तुळजाभवानी स्टेडियमची सुधारणा आहे.
याचं शुद्धीकरण याच्यात होतं, तिथून बाहेर जातं.
एकोणतीस मेला दाखवलेल्या बातमीचा इम्पॅक्टही खडतर प्रवास व हे पाणी इथून, हे पाणी ना, हे अत्यंत चांगली सोय आहे. हे फिल्टर,
स्वच्छ आणि एकदम हे.
बरं, हे फिल्टर या बघा, तुळजाभवानी स्टेडियममध्ये ही व्यवस्था नव्हती आणि इथे या ठिकाणी डेरा लावला असायचा, डेरा असायचा. पण आता हे जलशुद्धीकरण केंद्र आर ओ फिल्टर प्लॅन आपल्या तुळजाभवानी स्टेडियममध्ये चालू झालं. सर, इकडे काय काय घेतलं तुम्ही?
ओपन जिम जे होतं दुरुस्तीसाठी तुम्ही हे केलं होतं, बातमी दिली होती, त्याच्यावर लवकरच जिल्हा क्रीडा अधिकारी साहेबांनी दखल घेऊन त्यांनी लवकरात लवकर दुरुस्तीसाठी माणसं बोलून ते दुरुस्त करण्यात आलेली.
हा. हम्म, हम्म, हम्म. एक हा. म्हणजे खडतर प्रवासच्या बातमीचा इम्पॅक्ट झालाय म्हणायला काय हरकत नाही, है ना?
येस, बरोबर.
आता जिम मध्ये काय काय दुरुस्त केलं तुम्ही?
सर्वच साहित्य
बरं. बघा, ही आपली ओपन जिम आहे आणि या जिमचे सगळे व्हील खराब झालेले होते,
चालत नव्हते, आता हे चालतायत.
हे चालत नव्हतं, हे खराब दाखवलं होतं है ना.
झालं होतं, हो, हे हालत नव्हतं पहिले, आता हालतायत व्यवस्थित.
हा. बघा बघा, हे क्रीडा अधिकारी आहेत आणि प्रॅक्टिकल करून दाखवतात की हे खरंच ते त्या दिवशी बिलकुल हालत नव्हतं, हे खटाखट वाजत होतं. हे व्हील वगैरे चांगले बसवलेत आता चांगल्या पद्धतीने हे.
हँडल्स वगैरे जे काही निघाले होते हँडल सुद्धा वगैरे बसवून घेतले.
होय होय, बर. इकडलं काय बदललं हे?
हँड रोटेशनसाठी वगैरे जे होतं ते व्हील खराब झाली होती, तुटली होती, तर त्या ठिकाणी नवीनच बसवण्यात आले.
हम्म, हम्म. हे नवीन, हे तुटलं होतं, हे नवीनच बसवण्यात आलं. आणि इकडले संडास बाथरूम दाखवले होते, चकाचक संडास बाथरूम झालेले आहेत. हे हे पॅन्डल जे आहे मशीनचं, हे तुटलं होतं, हे पॅन्डल आता चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
हँडल तुटले होते. हां,
बघा, शहरातल्या बी पी शुगर असणाऱ्या सर्व वयोवृद्धांनी, तरुण असणाऱ्या लोकांनी याचा फायदा घ्या. ही ओपन जिम आहे, कुणालाही एक रुपयासुद्धा घेतला नाही. तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ही जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांच्या वतीने आपल्याला स्टेडियम एकदम चांगल्या पद्धतीनं आहे, याचा फायदा घ्या. आपण इकडली पूर्ण जिम तयार आणि दुरुस्त केलेली दाखवूया. म्हणजे पुढे ये. सर, आपण ते याचं स्विमिंग पूलचा एक प्रश्न मांडला होता, ते कधीपर्यंत चालू होईल ते?
त्यासाठी प्रस्ताव तयार करून आपण
हा.
जिल्हा नियोजन शाखेला पाठवला आहे. तिकडून ज्या वेळेला मग मंजूर होईल त्यानुसार हे होईल.
बघा, हे हे व्हील पूर्णची पूर्ण हे व्हील सगळे बदललेत, अत्यंत चांगल्या पद्धतीनं दुरुस्ती झालेली आहे. अपेक्षा एवढीच आहे की याच्याकडे सातत्य अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावं आणि महिना दोन महिन्याला हे बघा, हे दोन्ही पण नवीन बसवलं, हे हे खराब झालं होतं.
निघून गेले होते, हे नवीन बसवण्यात आले.
हे खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा इम्पॅक्ट आहे. हे हे चांगल्या पद्धतीनं करा करा व्यायाम करा. हे नवीनच बसवलं आहे.
हे नवीन बसवलं आहे. हे इकडे दोन नवीन बसवले का? हा,
याचे पॅन्डल गेले होते, याचे पॅन्डल गेले प्लस
हे पायंडल वगैरे हा. बघा हे सगळं चकाचक नवीन झालेलं आहे.
ते हँडल खराब झाले होते, तर हे हँडल पण व्यवस्थित दुरुस्त करून घेतले.
हा, बर बर. आता सर इकडे या. तुम्ही या ग्राउंडवर आता जवळजवळ पूर्णच पोलवर लाईट बसवले, पददिव्य बसवलेले आहेत.
हो, पथदिवे बसवलेले.
आता हे अजून काय काय करणार आहे तुम्ही? म्हटलात किती किती कोटी रुपये आलेत?
जवळपास बारा ते तेरा कोटी आहेत की त्याच्यात त्याच्यातून आपल्याला पूर्ण हे सिंथेटिक ट्रॅक चारशे मीटरचा पूर्ण synthetic track plus natural grass फुटबॉलसाठी जे ग्राउंड असतं फुटबॉलचं ते सर्व करणार आहे या ठिकाणी.
बर, त्या बारा कोटी रुपयामध्ये जिम आहे का? हे हे स्विमिंग पूल?
पण जिम स्विमिंग पूल नाही, ते फक्त सिंथेटिक ट्रॅकसाठी आहे.
बर बर. या बिल्डिंगचं काहीतरी बदल करायचं म्हणलं होतं, छत का वगैरे काय?
ते छत दुरुस्तीचं जे पाणी वगैरे गळण्याचा प्रश्न होता, तर त्या छत दुरुस्तीचं पण पत्र वगैरे दिलंय, ते पण लवकरात लवकर छत बदली होईल.
हा बर. आणि ते पलीकडले जे बिल्डिंगचा कोपरा पडला होता त्याचं बांधकामाचं काय झालं?
त्याचं पत्र दिलंय, ते पण लवकरात लवकर होईल, ते होणार आहे.
बरं, स संडास बाथरूमच्या विषयावर एक कर्मचारी ठेवा म्हणलं होतं मी, तर ते हां मावशी आहेत.
हां, कर्मचारी आहेत सध्या एक, हां मावशी आहेत, त्या करतात व्यवस्थित स्वच्छ साफसफाई.
हां बरं. अजून अजून काय तुम्ही दुरुस्त करणार आहे दीपावलीपर्यंत? अजून ह्याचं काय बदल काय होणार आहे ग्राउंडचा?
ग्राउंड ते सिंथेटिक ट्रॅक आणि फुटबॉलचं जे natural turf grass sorry grass court ते तेच गोष्ट बदल होणार आहे या ठिकाणी.
काय म्हणलो हे काय कोणता ट्रॅक?
सिंथेटिक ट्रॅक, हां, जे आंतरराष्ट्रीय स्तरावर जे ऑलिम्पिक वगैरे जे खेळलं जातं ज्या ट्रॅकवर, आता मातीचे ग्राउंड न होता सिंथेटिकवर आलेत, तर त्या सिंथेटिक त्या त्या ह्याचं जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं सिंथेटिक ट्रॅक चारशे मीटरचं तयार होणार आहे या ठिकाणी.
बर, तर हा बर, म्हणजे मराठीमध्ये त्याला काय म्हणतात? धावपट्टी, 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 धावणपथ का?
धावनपथक, धावनपथ, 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 हां, चारशे मीटर धावनपथ,
धावणपथ. बघा, आपल्या धाराशिव शहरामध्ये Khadtar Prawas यूट्यूब चॅनलच्या वतीने एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी बाईट दाखवली. त्यासुद्धा वेळेस आमचे अक्षय बिराजदार साहेबांनीच सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर ही दुरुस्ती करून घेणार आहेत. अवघ्या पाच ते दहा दिवसामध्ये या सर्व स्टेडियमचा बदल करून दाखवला. आता बारा कोटी रुपये या स्टेडियमची दुरुस्ती करण्यासाठी आलेले आहेत. जो ट्रॅक आहे, काय म्हणते त्याला, कोणता ट्रॅक म्हणाला मराठीमध्ये, काय म्हणाल?
सिंथेटिक ट्रॅक, सिंथेटिक धावनपथ,
धावनपथ हे या ठिकाणी होणार आहे की जो ऑलिम्पिकला क्रीडे ऑलिम्पिकला जे धावणारे मुलं असतात, तरुण असतात, त्या पद्धतीचे मुलं यासुद्धा ट्रॅकवर धावू शकतात.
ऑलिम्पिक दर्जाचा.
अशा पद्धतीचे या ठिकाणी तुळजाभवानी स्टेडियमची सुधारणा होणार आहे. आणि विशेष म्हणलं तर या सर्व पोलवरच्या लाईटी दुरुस्त झालेल्या आहेत, पथदिवे दुरुस्त झालेले आहेत. तरी शहरातल्या सर्व लोकांनी या स्टेडियमचा फायदा घ्यावा आणि अजून काय कमी आहे ते सांगावं असं आव्हानसुद्धा अक्षय बिराजदार साहेबांनी केलं आहे. जेवढं चांगलं करता येईल तेवढं आमच्या या नोकरीच्या काळामध्ये आम्ही चांगलं करणार आहोत असंच त्यांनी सांगितलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये दीपावलीपर्यंत स्विमिंग पूलसुद्धा चालू होणार आहे आणि वेगवेगळ्या दुरुस्त्या या ठिकाणी होणार आहे, नवीनसुद्धा साहित्य येणार आहे. तर या ठिकाणी पाण्याची सोय आहे, ओपन जिम चांगल्या पद्धतीची दुरुस्ती झालेली आहे, लाईट आता पोलवर प्रत्येक पोलवर लाईट आहे, ट्रॅकसुद्धा चांगला झालेला आहे आणि ट्रॅक चांगला होणार आहे. या स्टेडियमवर आता बारा कोटी रुपये खर्च होणार आहेत. तर सर्व जनतेला आव्हान करण्यात येते की तुळजाभवानी स्टेडियममध्ये व्यायाम करण्यासाठी, एक्झरसाईज करण्यासाठी सर्व जिल्ह्यातल्या लोकांनी या ठिकाणी येऊन याचा लाभ घ्यावा असंच आव्हान क्रीडा अधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये अजून काय काय बदल होतो ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपण नवीन असाल तर खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.